महाराष्ट्राच्या राजकीय चक्रव्यूहात विरोधक असो वा सत्ताधारी दोघांनाही एक नाव परेशान करत असते, ते म्हणजे Raj Thackeray. Raj Thackeray हे आपल्या परखड आणि निर्भीड अशा भाषणांबद्दल प्रसिद्ध आहेत. मागच्या दहा वर्षांचा त्यांचा राजकीय प्रवास एखाद्या रोलर कॉस्टर राईड सारखा राहिलाय. मराठी अस्मिता आणि मराठी लोकांसाठी काम करणारा नेता म्हणून त्यांची ख्याती राहिली आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राज ठाकरेंबद्दल थोडं बोलूया. त्यांच्या दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या वेगवेगळ्या विरोधाभासी भूमिकांबद्दल नजर टाकूया. त्यांनी या भूमिका का बदलल्या आणि त्याचा मतदारांवर काय परिणाम होईल यावर आपण चर्चा करूया. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत पहा. यातला शेवटचा मुद्दा हा सर्वात महत्त्वाचा असणार आहे. नमस्कार, मी Vishal Patil आणि तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. दोन हजार सहा मध्ये मनसेची स्थापना झाल्यानंतर अवघ्या एका वर्षाच्या आत गुजरातमध्ये Narendra Modi हे सत्तेवर आले. त्यावेळी Raj Thackeray यांनी मोदींना पत्र पाठवून त्यांचे अभिनंदन देखील केले होते. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार अकरा मध्ये Raj Thackeray यांनी त्यांच्या टीमने नरेंद्र मोदींच्या सांगण्यावरून गुजरातमध्ये नऊ दिवसांचा दौरा सुद्धा केला होता आणि टाटा नॅनो प्लांटसह वेगवेगळ्या तिथल्या प्रकल्पांना भेटी सुद्धा दिल्या. आणि त्यावेळी त्यांनी मोदींसारखा नेता लाभला म्हणून गुजरातची जनता किती भाग्यवान आहे अशी टिप्पणी सुद्धा केली होती. दोन हजार अकरा मध्ये ठाकरे म्हणाले होते की Narendra Modi हे चांगले पंतप्रधान असतील आणि आमचा पक्ष त्यांना पाठिंबा देईल.
था कि Narendra Modi जैसी एक व्यक्ति इस देश की प्रधानमंत्री होनी चाहिए. जब किसी ने इस देश में किसी ने कहा नहीं था, तब Raj Thackeray ने कहा था.
आता आपण Raj Thackeray यांच्या राजकीय पतनाला का सुरुवात झाली ते पाहूया. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपचे माजी अध्यक्ष नितीन गडकरी यांनी Raj Thackeray यांना त्यावेळी शिवसेना व भाजप या दोघांच्या विरोधात न लढण्याच्या बदल्यात तीस विधानसभेच्या जागा आणि दोन राज्यसभेचे पद देऊ सुद्धा केले होते. पण असे बोलले जाते की मनसेच्या या समावेशाला उद्धव ठाकरे यांनी विरोध दर्शवला होता. Raj Thackeray त्यांचे खासदार निवडून आल्यास पंतप्रधान म्हणून मोदींना पाठिंबा देतील असे म्हणत शिवसेना व भाजपच्या विरोधात नऊ उमेदवार उभे केले होते. पण मनसेचा यात पार धुव्वा उडाला होता. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा तसेच झाले. आता हा डेटा बघा, तुम्हाला दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये त्यांचा रिपोर्ट कार्ड खाली आलाय हे दिसेल. मतदारांचे प्रमाणही कमी झाले. त्यांच्या युटर्नमुळे कदाचित लोकांचा विश्वास उडू लागला होता. राम कदम, मंगेश सांगळे, प्रवीण दरेकर यासारख्या आमदारांनी देखील भाजपमध्ये उडी घेतली. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांपर्यंत राज ठाकरेंनी आपला अजेंडा बदलला होता. ते मोदींचे कट्टर समर्थक मानल्या जात होते. पण दोन हजार एकोणीसला मोदी आणि अमित शहांच्या विरोधात महाराष्ट्रात सभा घ्यायला सुरुवात केली. या सभांमध्ये त्यांनी जाहीरपणे मोदी आणि शहांवर टीका केली. त्यांचा ये लाव रे तो व्हिडिओ खूप गाजलं होतं. त्यांच्या काही क्लिप सुद्धा आपण पाहू.
जरा लावा व्हिडिओ.
केंद्रामध्ये Narendra Modi असतील, नाही तर इथलं असेल भाजप सरकार असेल, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही, हे मराठी माणसाच्या हिताचं नाही.
Narendra Modi आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत. या दोघांना तर नाहीच नाही, परंतु या दोघांना मदत होईल अशाही कोणाला मतदान करायचं नाही. याच पंतप्रधानांनी सांगितलं होतं की मी या देशातल्या परदेशामधनं मी पैसे आणीन, जो काळा पैसा परदेशामध्ये आहे तो पैसा सगळा मी इथे परत परत आणीन, भारतामध्ये आणीन आणि या देशातल्या प्रत्येक माणसाच्या खात्यामध्ये मी पंधरा पंधरा लाख रुपये टाकीन. बोलले होते की नव्हते? नरेंद्र मोदींनी एक घोषणा दिली होती ना, काँग्रेस मुक्त भारत करूया म्हणून, आम्ही मान्य केलं होतं. पण आज नरेंद्र मोदीजी तुम्ही जे वागताय याच्यावर आम्हाला आज सांगावं असं वाटतंय, आज मोदी मुक्त भारत झाला पाहिजे. हे महाराष्ट्राला, मराठी माणसाला परवडणार नाही. हा मोदी मुक्त भारत जर करायचा असेल, माझं या देशातल्या सर्व राजकीय पक्षांना आव्हान आहे की सगळ्यांनी एकत्र या, एकत्र लढा यांच्या विरोधात. निवडणुकीच्या आधी काय म्हणत होते? पाकिस्तानला लव्ह लेटर पाठवायचं बंद करून टाका मनमोहन सिंगांनी. पंतप्रधान झाल्यावरती शपथविधीला तुम्ही पाकिस्तानच्या नवाज शरीफांना पंतप्रधान शपथविधीला बोलवता. काहीही कारण नसताना हवेतल्या हवेत विमान फिरवून तुम्ही पाकिस्तानला लाहोरला जाता का, अहमदाबाद त्यांच्या कुठे त्यांच्या कुठेतरी जागी जाता आणि तिकडे जाऊन बिर्याणी खाता, तिकडे जाऊन केक भरवता नवाज शरीफना. काय वाटलं असेल आमच्या जवानांना? काही मी ह्याच्या पुढे बोलीन, ह्याच्या पुढे जी काही भाषणं करीन, याच्या पुढे तुम्हीही जे काही करायचंय ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात करायचंय, मोदींच्या विरोधात करायचंय. मोदी आणि अमित शहाला मतदान न करणे आणि याच्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मतदान न करणे, त्यांना कोणत्याही प्रकारची मदत न करणे, हीच गोष्ट महत्त्वाची आता.
दोन हजार एकोणीस मध्ये मनसेने लोकसभेची निवडणूक लढवली नाही, पण शरद पवारांबरोबर त्यांचे राजकीय संबंध किंवा लोकसभा निवडणुकीच्या वेळी राज ठाकरेंनी मोदी विरोधात केलेला प्रचार पाहता ते आघाडीमध्ये सहभागी होतील अशी शक्यता सुद्धा वर्तवली जात होती. त्यांनी जुलै दोन हजार एकोणीस मध्ये सोनिया गांधींची सुद्धा भेट घेतली होती. यावर विरोध दर्शवत देवेंद्र फडणवीस यांनी Raj Thackeray हे सुपारी घेऊन बोलत आहेत असे आरोप देखील केले होते.
पहिले तर तुम्हाला एक सांगतो, राज ठाकरेंची अवस्था कशी आहे. एखादा व्यक्ती क्रिकेटमधनं रिटायर झाल्यावर तो काय करतो? तो कॉमेंट्री करतो. अर्थात तो मानधन घेऊन करतो, हे करतायत की नाही मला माहीत नाही, पण तशी राज ठाकरेंची अवस्था आता अवस्था आहे. ते आत्ता केवळ कॉमेंट्री करतायत, ते खेळत नाही आहेत. Is a non playing person, ते रिटायर्ड आहेत. पण ठीक आहे, आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी तर लागेल म्हणून ते वाजवत आहेत.
Raj Thackeray हे उत्तम असे व्यंगचित्रकार मानले जातात. दोन हजार सतरा नंतर त्यांनी आपल्या व्यंगचित्रांमधून थेटपणे मोदी आणि शहांवर टिप्पणी सुद्धा करत होते. अशीच काही व्यंगचित्रे तुम्हाला या स्क्रीनवर दिसत असतील. त्यांनी मोदींसोबत आर एस एस वर देखील निशाणा साधल्याचे दिसत आहे.
महागाई, भ्रष्टाचार, काळा पैसा, बेरोजगारी अशा ज्वलंत मुद्द्यावरून देखील त्यांनी भाजप सरकारला आपल्या व्यंगचित्राच्या माध्यमातून धारेवर धरल्याचे दिसत आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना जेमतेम एक जागा मिळाली होती. हे झाले मित्रांनो दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांपर्यंतचे. आता पाहूया दोन हजार चोवीस मध्ये Raj Thackeray यांची बदललेली भूमिका. त्यांची भूमिका बदलण्यामागचे ठोस पुरावे तर आपल्याकडे नाहीयेत, पण काही गोष्टीवर आपण चर्चा मात्र नक्की करू शकतो. यात पहिले कारण असू शकते ते म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निकालानंतर उडालेला वैचारिक गोंधळ. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांनी एकत्र येत महाविकास आघाडी सरकार स्थापन केले. हिंदुत्व सोडल्याचा अवास्तव आरोप भाजपकडून शिवसेनेवर झाला. हिंदुत्वाची पोकळी निर्माण झाल्याचा आभास सुद्धा निर्माण करण्यात आला. Raj Thackeray यांचा मनसे पक्ष ही पोकळी भरून काढेल असे बहुधा Raj Thackeray वाटले असावे. त्यामुळे त्यांनी संधी साधून पुन्हा एकदा आपला अजेंडा बदलायला सुरुवात केल्याचे दिसते. दुसरी गोष्ट म्हणजे Raj Thackeray यांना इंदू मिल प्रकरणात ईडी कडून नोटीस आली आणि त्यात त्यांची चौकशी सुद्धा झाली. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आपल्याशी एकत्र येण्याबद्दल चर्चा करत आहेत असे ते एका सभेमध्ये बोलले. त्यानंतर त्यांनी नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देत आहोत असे जाहीर सुद्धा केले.
नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
त्यांनी दिल्लीत जाऊन अमित शहांची सुद्धा भेट घेतली. नरेंद्र मोदींना त्यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्यानंतर ते सभा घेणार की नाही यावर प्रश्न उपस्थित केले जात होते, पण त्यांनी दोन हजार चोवीस मध्ये बऱ्याच ठिकाणी सभा घेत भाजपचा प्रचार केल्याचे दिसत आहे. त्यांनी आपल्या सभांमधून उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर सुद्धा टीका केल्याचे दिसत आहे. Raj Thackeray अशा बदललेल्या भूमिकांमुळे त्यांच्या पक्षातील अनेक नेत्यांनी राजीनामे सुद्धा दिल्याच्या बातम्या पाहायला मिळाल्या. त्यांनी जशा जशा निवडणुका येत गेल्या तशा तशा त्यांच्या भूमिका बदलत गेल्याचे दिसून येते. कधी शिवसेनेविरोधात राहिले पण भाजपला सपोर्ट केला, कधी काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात तर कधी राष्ट्रवादीच्या बाजूने, आता ठाकरे गटाच्या विरोधात आणि एकनाथ शिंदे यांच्या बाजूने. त्यामुळे एकूणच सर्वांना गोंधळात टाकणारी भूमिका घेतल्याचे दिसून येते. आजही त्यांच्याकडे क्षमता आहे पण पक्षात त्यांच्याशिवाय नेतृत्व नाही. त्यामुळे मनसेमध्ये कार्यकर्त्यांची दुसरी फळीच निर्माण झाली नाही. त्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा लढवणार नसल्याचे जाहीर केले आहे आणि विधानसभेच्या निवडणुकांची तयारी करण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना सुद्धा केल्या. मतदान नसलेली सेना म्हणून फडणवीसांनी त्यांच्यावर टीका केली.
काय अवस्था आहे त्या Raj Thackeray त्यांच्या मनसेची? तो मनसे पहिले होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मग तो झाला मनसे म्हणजे मतदार नसलेली सेना, आणि त्याच्यानंतर झाला उनसे म्हणजे उमेदवार नसलेली सेना. म्हणजे काय अवस्था आहे? लग्न दुसऱ्याच, हे नाचून राहिले आहे.
आपल्याकडे म्हणतो ना, बघा बघा रताळ्याला म्हणताय केळं आणि दुसऱ्याच्या लग्नात नाचतं खुळं, अशा प्रकारची अवस्था आहे.
तेव्हा आता येणारा काळच ठरू शकतो की राज ठाकरेंचा भाजपला किती फायदा होईल, पण भाजपमुळे राज ठाकरे यांना येणाऱ्या निवडणुकांमध्ये फायदा मात्र नक्की होऊ शकतो. तर मित्रांनो, राज ठाकरेंबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.